Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. महाराष्ट्रात तसेच इतर राज्यामध्ये गणेश चतुर्थी उत्सवादरम्यान अनेक घरामध्ये ज्येष्ठा गौरी पूजन केले जाते. दोन हजार चोवीसमध्ये दहा सप्टेंबर रोजी गौरी आव्हान, तर अकरा सप्टेंबर रोजी गौरी पूजन आणि बारा सप्टेंबर रोजी गौरी विसर्जन आहे. देवी गौरी या गणेशाच्या आई पार्वतीचे दुसरे नाव आहे. देवी गौरीचे घरामध्ये आगमन आरोग्य, संपत्ती, सुख समृद्धी घेऊन येते असे म्हटले जाते. आपापल्या परंपरेनुसार ज्येष्ठा आणि कनिष्ठा अशा गौरींच्या दोन मूर्ती, चित्र किंवा खडे घरी घेऊन त्यांची पूजाही केली जाते. भाद्रपद शुक्ल अनुराधा नक्षत्रावर गौरीचे आगमन केले जाते. पहिल्या दिवशी आव्हान केले जाते. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर मुख्य गौरी पूजन आणि महाप्रसाद, तसेच काही लोक या दिवशी सत्यनारायणची पूजासुद्धा करतात. तसेच तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन हे केले जाते. पौराणिक कथेनुसार असुरांच्या त्रासाला कंटाळून सर्व स्त्रिया आपल्या सौभाग्य अक्षय करण्यासाठी गौरीला शरण गेले. तिची प्रार्थना केली तेव्हा श्री गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार करून पृथ्वीवरील प्राण्यांना सुखी केले. अखंड सौभाग्य प्राप्ती होण्यासाठी स्त्रिया ज्येष्ठा गौरीचे हे व्रत करतात. यंदा ज्येष्ठा गौरीच्या दिवशीच आली आहे durgashtmi. त्याचबरोबर या दिवशी आहे बुधवार. बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असतो आणि दुर्गाष्टमीच्या दिवशी आपण दुर्गा देवीची पूजाही करत असतो. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची आहे, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. आणि म्हणूनच आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी इथे फक्त एक नारळ अर्पण करायचा. हा नारळ अर्पण केल्यामुळे घरामध्ये असणारी जी भांडणं आहेत, म्हणजे मुलांची असू दे किंवा नवरा बायकोची असू दे, इडापडा असेल, नकारात्मकता असेल, ती तर संपणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. प्रत्येक महिन्यात अष्टमी तिथी ही दोनदा येते. त्यात शुक्ल पक्षातील अष्टमी ही durgashtmi म्हणून साजरी केली जाते आणि या दुर्गाष्टमीच्या दिवशी आलं आहे jeshth gauri pujan, म्हणून या दिवसाचं महत्त्व अनन्यपटीने वाढलं आहे. आणि या दिवशी केलेल्या प्रत्येक सेवेचं तसंच उपायांचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. हा उपाय आपण दिवसभरामध्ये अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा करू शकतात.
अत्यंत प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण भांडणं आहेत, नवरा बायकोची असू दे किंवा मुलांची असू दे, ती तर संपणारच आहेत, पण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, अडचणी आहेत, दारिद्र्य आहे, हे सर्व नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी ही नांदणार आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ जो आहे त्याच्यामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. नारळाला श्रीफळसुद्धा असं म्हटलं जातं. आणि आपल्याला हा नारळ घेऊन जे आहे जायचं आहे आपल्या जवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाताना आवर्जून आपल्याला एक लोट्यामध्ये पाणीसुद्धा घेऊन जायचं आहे, कारण शिवपुराणामध्ये असं सांगितलं आहे की तुम्ही महादेवांना काही अर्पण नाही केलं, पण फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरीसुद्धा महादेव तुमच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण करतात. मंदिरामध्ये जाताना नवरा बायको दोघांनी एकत्रित जायचं आहे आणि सर्वप्रथम मंदिरामध्ये गेल्यावर एक लोटा जल जे आहे ते श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत एक धारेने शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. त्यानंतर हे जो नारळ आहे तो सुद्धा आपल्या मनामध्ये जी इच्छा असेल की आपल्या घरामध्ये जे भांडणं असतील, दोष असतील, दारिद्र्य असतील, संकट असतील, विघ्न असतील, ते दूर करण्याकरता महादेवांना मनोभावे प्रार्थना करायची आणि नवरा बायकोंनी एकत्रित हा नारळ जो आहे तो शिवलिंगावर अर्पण करायचा. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि आपल्या घरी यायचं आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्यावर महादेवांबरोबर माता पार्वतीची सुद्धा भरभरून कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहेत, ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर जर आपली मुलं वारंवार आजारी पडत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नसेल, तर आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता हा उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्याकरता आपल्याला काय करायचं आहे, ज्या वस्तू आपण सौभाग्याच्या वस्तू किंवा आपण सोळा शृंगाराच्या ज्या वस्तू असतात त्या माता गौरीला अर्पण करत असतो, तर त्यामधला जो काजळ असेल तो आपल्याला घ्यायचा आहे आणि त्या काजळाचा टिळा जो आहे तो आपल्याला आपल्या मुलांच्या कपाळावर लावायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांना उत्तम आरोग्य प्राप्त होतो, त्याचबरोबर त्यांना लागलेली जी वाईट दृष्ट आहे ती दूर होते आणि त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांना भरभरून यश हे प्राप्त होत असतं. आता तुमच्या घरी गौरी बसवत नसतील तर तुम्ही हा हे जे काजळाची डब्बी आहे ती तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर ठेवली तरीही चालणार आहे. तर अशा रीतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा, नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, भांडणं आहेत, नका नजर दोष आहे ते दूर होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा साक्षात महादेव आणि माता पार्वती पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.